सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज महावितरण कंपनीच्या कारभाराकडे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी लक्ष घातले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक वीज समस्या मार्गी लागण्यास मदत होईल, अशी माहिती मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री niteshrane यांनी दिली. सावंतवाडी राजवाडा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती शताब्दीच्या कार्यक्रमानंतर पत्रकारांशी ते बोलत होते. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, महेश सारंग, श्वेता कोरगावकर, लखमराजे भोसले, प्रसन्न देसाई, संतोष राऊळ, रवींद्र मडगावकर, सुधीर आरेवडेकर आदी उपस्थित होते. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना पालकमंत्री राणे यांनी सांगितले की वीज वितरण कंपनीने सत्तर कोटींचा नवीन प्रस्ताव दिला आहे. गेली तीस चाळीस वर्षापासूनची ही जुनी वायर आहे, ती बदलण्यासाठी हा प्रस्ताव असून या प्रस्तावाचा पाठपुरावा मी निश्चितच करणार आहे. बरेचसे प्रश्न आता सुटत आले आहेत. वीज वितरण कंपनीचे कामकाज अधिक उपयुक्त आणि चांगली सेवा जिल्ह्यात कशी मिळेल, तसेच जनतेचे सकारात्मक प्रश्न कसे सुटतील यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे राणे यांनी अधोरेखित केले.
तेच होते, ते तेच सांगतो त्याबद्दल आपण.
करता विषय आहे. त्याच्यानंतर आदरणीय devendrafadnavisजींनी ह्याच्यामध्ये लक्ष घातल्यानंतर बरेपैकी विषय सुटत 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 आज आपण आलेलो आहे. आता टोटल सत्तर कोटीचा मेंटेनन्सचा प्रस्ताव आपण एम ई सी बीने माझ्याकडे दिलेला आहे. काही वायर हे तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून बदललेले नाही आहे. ते सगळे ते सगळे आता ऊर्जा मंत्री हे आमचे आदरणीय devendrafadnavis साहेबच आहेत आणि म्हणून बरेपैकी आता विषय सुटत चाललेले आहेत. कंट्रोल रूममध्ये मी त्या स्वतः त्या दिवशी जाऊन आलो. आमचे सगळे अधिकारी छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत आणि म्हणून पत्रकारांनी पण थोडी आपली थोडा आपले शब्दकोश आता बदलावे, चांगल्याला चांगलं म्हणावं, अशी आम्हाला तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे.